नमस्कार, स्वागत आहे आपलं स्वादिष्ट खमंग Kitchenमध्ये. तुम्हाला जर पटकन basundi करायची असेल तर हे असले पेढे घ्यायचे आहेत खव्याचे किंवा कंदी पेढे आपण ज्याला म्हणतो असले पेढे घ्यायचे आहेत. ह्याची basundi पटकन होते. जर तुमच्याकडे शिल्लक राहिले असतील तर तुम्ही एकदा नक्कीच करून बघा, खूप छान होते आणि पटकन होते. तर मी इथे इथे तर मी गॅसवर इथे दूध गरम करून घेतलेलं आहे. आता हे पेढे आहेत त्यातले मी थोडे पेढे घेते, चार पाच घेते आणि हे असे कुस्करून घ्यायचे आहेत. आता आपण हे दुधात घालणार आहोत गरम आणि हे चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे हे पेढे विरघळेपर्यंत. आणि तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी तशी तुम्ही आणखीन पेढे ह्याच्यात मिक्स करू शकता. घट्ट जास्त हवी असेल तर अजून थोडेसे मिक्स करू शकता. आता आपले हे पेढे सगळे विरघळलेले आहेत, थोडंसं राहिलेले ते विरघळून जाईल गरम दुधात. आणि तुम्हाला हवी तेवढी साखर घालायची आहे गोड बघून, कारण पेढे गोडच असतात. तर मी इथे थोडीशी म्हणजे एक ते दीड चमचा साखर घातली आहे. तुम्ही नाही घातली तरी चालेल, त्याची टेस्ट बघून तुम्ही घालायची आहे साखर. आता आपण ह्याच्यात थोडीशी वेलची पावडर पण घालणार आहोत, एक चमचा. आता आपली ही मस्त basundi तयार झालेली आहे. बघा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूटही घालू शकता, मी इथे घातले नाहीये. थंड झाली की ही थोडीशी घट्ट होते, त्यामुळे मी जास्त पेढे घातलेले नाहीये. थंड झाल्यावर पण मी तुम्हाला दाखवते. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. बघा पेढ्याची मस्त basundi तयार झालेली आहे. आता basundi म्हणली की पुऱ्या हव्याच, तर आता आपण इथे पुऱ्याची कणिक मी मळून घेतलेली होती, तर इथे मस्त मी गोल पुऱ्या केलेल्या आहेत आणि आता आपण ह्या तळून घेणार आहोत. आता छान तळून झालेल्या आहेत आपल्या पुऱ्या आणि ही आपली basundi पण आता थंड झालेली आहे आणि ह्या पुऱ्या आणि basundi आता आपल्या खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही इन्स्टंट basundi करून बघा, अगदी झटपट होते आणि खूपच छान लागते. चला तर मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.